शिवसेना शिंदे गटाचे आमदार Dilip Lande यांच्या मतदारसंघामध्ये पाणी येत नसल्यामुळे Dilip Lande हे अतिशय आक्रमक झालेले आहेत. आज त्यांनी कुर्ला मुंबई महानगरपालिकेचा कुर्ला एल विभाग आहे, त्या विभागावरती धडक मोर्चा आणला होता आणि या मोर्चाच्या दरम्यान आमदार Dilip Lande यांनी पालिका विभागातील जे अधिकारी आहेत त्यांना फैलावर घेतलेला आहे. आमच्या मतदारसंघातील विविध विभागामध्ये पाणी का येत नाही असा जाब आमदार Dilip Lande यांनी पालिका विभागातील अधिकाऱ्यांना विचारलेला आहे.
मोर्चा नव्हता, आम्ही भेटायला आलेलो होतो. चांदिवली विधानसभेमध्ये डोंगराळ भागामध्ये बऱ्याचशा ठिकाणी पाण्याचा प्रश्न आहे. वेळोवेळी प्रशासनाला आणि संबंधित अधिकाऱ्यांना या पाण्याच्या संदर्भात निवेदन दिले, चर्चा केली, परंतु त्या ठिकाणी दुर्लक्ष केलं जात होतं. आणि आज धरणामध्ये पाणी कमी असल्यामुळे, पाणी कपात असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये विशेषतः माता भगिनींना त्रास होतोय. आणि या समस्या संबंधित अधिकारी असतील, सहाय्यक आयुक्त असतील, यांच्यासमोर ठेवण्यासाठी त्या त्या विभागातील लोकांना, रहिवाशांना घेऊन या ठिकाणी आलेलो होतो. आणि जे प्रस्ताव मी गेले अनेक वर्ष, अनेक महिने त्यांच्याकडे दिलेले आहेत, ते प्रस्ताव पूर्ण करा, जेणेकरून त्या विभागातील लोकांचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटेल, या दृष्टिकोनातून चर्चा झाली. आणि तातडीने जे महत्त्वाचे प्रस्ताव आहेत, जरीमरी असेल, राजीवनगर असेल, नारायणनगरचा प्रश्न आहे, संघर्षनगरचा प्रश्न आहे, मिलिंदनगर नौपाड्याचा प्रश्न आहे, या प्रश्नावर ते तातडीने उपाययोजना करून प्रस्ताव मंजूर करून त्या ठिकाणी कायमस्वरूपी लोकांना अपेक्षित असणारं पाणी, त्यांच्या गरजेचं पाणी त्यांना मिळावं या दृष्टिकोनातून चर्चा केली.
गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही आंदोलन करताय. राम कदम यांच्याही ठिकाणी प्रभागामध्ये पाणी येत नाही, तुमच्याकडे पाणी येत नाही, तुम्ही सातत्याने पालिका अधिकाऱ्यांना भेटताय, मोर्चे काढतायत. काय वाटतं की सरकारचं हे अधिकारी ऐकत नाहीत किंवा मुख्यमंत्र्यांचा वचक पालिका प्रशासनावरती नाही असं वाटतंय का?
नाही, गेले अनेक वर्ष मोर्चे काढलेले नाही आहेत. हा प्रश्न आत्ता जास्त कठीण होत चाललेला आहे. त्याचं कारण आहे की धरणामध्ये पाणी कमी आहे आणि जे मुंबई शहराला जेवढे पाण्याची गरज आहे तेवढं पाणी धरणामध्ये नाही आहे. आणि म्हणून मुंबई शहरासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी महाराष्ट्र शासनाच्या कोट्यातून काही प्रमाणामध्ये पाणी इतर जिल्ह्याचे, इतर शहराचं पाणी कमी करून मुंबई शहरासाठी पाण्याचा पुरवठा, पाण्याचा कोठा हा वाढवून दिलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी लवकरात लवकर पाऊस पडो असं परमेश्वराकडे प्रार्थना करत असताना या दिलेला पाण्याचा साठा याचं नियोजन झालं पाहिजे. अधिकाऱ्यांनी हे करत असताना त्या विभागातील रहिवाशांशी व्यवस्थित बोललं पाहिजे.
आपली जिम्मेदारी आहे हे समजून त्यांनी काम केलं पाहिजे. कुठंतरी लोकांना उर्मटपणे बोलणं मी इथे असताना ते आम्ही सहन करणार नाही. आणि म्हणून हे सर्व गोष्टी सहाय्यक आयुक्त असतील, वॉटर डिपार्टमेंटचे उपप्रमुख अभियंता असतील, यांच्या नजरेसमोर या सर्व समस्या ठेवलेल्या आहेत. जे प्रस्ताव आम्ही त्यांच्यासमोर ठेवलेले आहेत ते प्रस्ताव तातडीने मंजूर करून ते अंमलात आणावेत अशा पद्धतीची चर्चा झाली.
मामा, आपकी सरकार होने के बावजूद भी आज आंदोलन करना पड़ रहा है, क्या है वजह? एल वार्ड वाले सुन नहीं रहे क्या? लगातार एल वार्ड पे आरोप लगता है भ्रष्टाचार का।
कुठले आरोप लागतात त्याच्याशी मी त्या रस्त्यावरती मी जाणार नाही आहे. जरी मी सरकार माझं असलं, सरकारमध्ये मी आमदार असलो तरी सर्वात पहिलं मी एक शिवसैनिक आहे आणि शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला शिकवलेलं आहे, सरकार जरी आपलं असलं तरी लोकांच्या हितासाठी, लोकांच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावरती उतरलं पाहिजे. पण म्हणून या ठिकाणी लोकांचा पाण्याचा प्रश्न घेऊन आज रस्त्यावरती उतरलेला आहे. आज फक्त चर्चा झालेली आहे. पुढच्या हप्त्यात जर हे अंमलात आलं नाही आहे तर या ठिकाणी जी शिवसेनेची भूमिका आहे, जे आम्हाला बाळासाहेबांनी शिकवलेलं आहे त्या पद्धतीने काम केलं जाईल.
पालिका अधिकारी काय आश्वासन काय तिथे भेटायला आलात तुम्ही?
जे प्रस्ताव आहेत याची तातडीने पाहणी करून तातडीने मंजुरी घेण्यात येईल.
मामा, एक आखिरी सवाल रहेगा, चांदिवली में कई कई पानी की इलीगल लाइन है, उसमें पानी आ रहा है, लेकिन जो लीगल लाइन है उसमें पानी नहीं आ रहा।
असं कुठं नसतं. पाण्याची लाईन हे एकच असते आणि त्यामुळं पाण्याच्या ज्या मोठ्या मोठ्या लाईन टाकलेल्या असतात त्या 48 इंचाची असेल, 12 इंचाची असेल, 9 इंचाची असेल, ती महानगरपालिकेच्या पाईपलाईन आहेत. महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी ते पाणी सोडत असतात.
मुंबई महानगरपालिकेचा जो कुर्ला एल विभाग आहे त्या मुंबई महानगरपालिकेचा कुर्ला एल विभाग आहे त्या विभागातील पालिका अधिकाऱ्यांवरती जे शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत, चांदिवलीचे आमदार Dilip Lande यांनी त्यांना आपल्या मतदारसंघामध्ये पाणी येत नसल्यामुळे खडेबोल सुनावलेला आहेत. पालिका अधिकाऱ्यांनी आमदार Dilip Lande यांना आश्वासित केलेलं आहे की येत्या काही दिवसामध्ये आम्ही तुमच्या मतदारसंघातील विविध विभागामध्ये पाणी देण्याचं काम करू. मी Gunwant Dangar, DRV news, Mumbai.